नमस्कार. खुबा हा मानवी शरीरातला एक अतिशय महत्त्वाचा सांधा आहे. माणसाला दोन पायावर उभा राहण्यासाठी मॅक्सिमम मोबिलिटी म्हणजे जास्तीत जास्त हालचाल आणि जास्तीत जास्त स्टॅबिलिटी म्हणजे जास्तीत जास्त स्थैर्यता हा खुब्याचा सांधा प्रदान करतो. पहा, दैनंदिन जीवनामध्ये रोज चालताना, बसताना, उठताना सर्व ठिकाणी आपल्याला खुब्याच्या सांध्याचा वापर करावा लागतो. आपण भारतीय लोक तर बऱ्याचदा उकिडवे बसतो किंवा चवड्यावरती बसतो, मांडी घालून बसतो. यामध्ये आपण खुब्याच्या सांध्याची संपूर्ण हालचालीचा आनंद घेत असतो. अनेकदा अनेक कारणांमुळे, जसं खुब्याचा रक्तपुरवठा कमी होणे, खुब्याच्या हाडाला कीड लागणे, खुब्याचं हाड फ्रॅक्चर होणे, अशा अनेक कारणांमुळे खुब्याचा सांधा बाधित होतो. खुब्याचा सांधा हा जास्तीत जास्त स्थैर्यवान आणि जास्तीत जास्त हालचाल देणारा सांधा जरी असला तरी या सांध्याचा रक्तपुरवठा मात्र अतिशय नाजूक आहे. या सांध्याचा जो रक्तपुरवठा आहे तो मांडीच्या हाडाकडनंच खुब्याच्या हाडाला जात असतो. ज्या कारणांनी हा रक्तपुरवठा बंद पडतो, ज्यामध्ये हाडाचे फ्रॅक्चर्स, ज्यामध्ये रक्तवाहिन्यामध्ये होणाऱ्या रक्ताच्या गुठळ्या, ज्या अनेक कारणांनी होतात, जसं लाँग टर्म स्टिरॉइडचा वापर, अति मद्यपान किंवा आत्ता करोना या आजारामध्ये अनेक रुग्णांना रक्ताच्या गुठळ्या निर्माण झाल्या, त्याच्यामुळे ह्या गुठळ्या खुब्याच्या रक्तप्रवाहात जाऊनसुद्धा खुब्याच्या सांध्याचा रक्तपुरवठा बंद झालेला आहे. अशा केसेसमध्ये खुब्याच्या सांध्याचे होणारा रक्तपुरवठा बंद पडला की हा सांधा खराब व्हायला सुरुवात होते. याला आपण खुब्याचे अव्हॅस्क्युलर नेक्रॉसिस असे म्हणतो. या सर्व रुग्णांना खुब्याच्या सांध्यात अतिशय वेदनादायक हालचाली व्हायला लागतात. या रुग्णांना आम्ही खुबा बदल शस्त्रक्रिया करून घेण्याचा सल्ला देतो. यामध्ये त्यांचा खुब्याचा बॉल आणि वाटी ह्या दोन्ही कंपोनंट्स बदलले जातात. खुब्याच्या सांध्याचे ढोबळमानाने दोन मुख्य प्रकार आहेत, एक सिमेंटेड आणि दुसरा अनसिमेंटेड. आता असं पहा, हा खुब्याचा कृत्रिम सांधा आहे, हा सांध्याचा मांडीकडचा भाग आहे आणि हा सांध्याचा वाटीकडचा भाग आहे. मांडीकडचा भाग आणि वाटीकडचा भाग हा हाडाला कशा पद्धतीनं जोडला जातो याच्यावर सिमेंटेड आणि नॉन सिमेंटेड असे प्रकार पडतात. ज्या भागात हा भाग सिमेंटच्या साह्याने मांडीच्या हाडाला जोडला जातो त्या प्रोस्थेसिसला सिमेंटेड प्रोस्थेसिस असं म्हणतात व ह्याच्यापेक्षा ॲडव्हान्स प्रोस्थेसिसमध्ये सिमेंटचा वापर न करता हाडाचीच वाढ होऊन त्याने सांधा पकडला जाईल अशा पद्धतीने जो सांधा बसवला जातो त्याला नॉन सिमेंटेड प्रोस्थेसिस असे म्हणतात. याशिवाय हा जो सांध्याचा बॉल आहे आणि जी वाटी आहे, ह्याच्या वाटीचा जो आतला सरफेस आहे हा कोणत्या धातूपासून बनलेला आहे याच्यावरूनही सांध्याचे प्रकार ठरतात. पहा, जेव्हा सांधा आपण बसवतो तेव्हा ह्या दोन भागांचा एकमेकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घर्षण होत असते. हे घर्षण जेवढा मेटल चांगला तेवढं घर्षण कमीत कमी होतं. जेव्हा हा बॉल आणि ही वाटी हे लोखंडाचे असतात तेव्हा त्याला स्टील ऑन स्टील असे म्हणतात. जेव्हा ही वाटी प्लास्टिकची असते आणि बॉल लोखंडाचा असतो त्याला मेटल ऑन पॉली म्हणतात. पण सगळ्यात चांगला सांधा म्हणजे बॉल हा सिरॅमिकचा असतो व वाटी ही सिरॅमिक किंवा हायली क्रॉसलिंक पॉलीची असते. अशा सांध्याचं घर्षणमान कमी असल्यामुळे या सांध्यांचे आयुष्य खूप जास्त असते. मी माझ्या रुग्णांमध्ये जर का रुग्ण तरुण असतील, ॲक्टिव्ह असतील तर अशा रुग्णांच्यामध्ये नॉन सिमेंटेड आणि सिरॅमिक ऑन पॉली किंवा सिरॅमिक ऑन सिरॅमिक सांधा वापरण्याचा नेहमीच सल्ला देतो. खुबाबद्दल शस्त्रक्रिया कशी असते किंवा त्याची काय प्रक्रिया तुम्ही करता असा अनेकदा प्रश्न मला माझे रुग्ण विचारतात. बघा, हा खुब्याचा सांधा आहे, हे मांडीचे हाड आहे की ज्याला वरती बॉल आहे आणि ही कमरेचे हाड आहे की ज्याला वाटी आहे, ज्यामध्ये ह्या दोन हाडांमध्ये मिळून हा सांधा तयार होतो. जेव्हा खुबा खराब व्हायला लागतो तेव्हा मांडीच्या हाडाचा रक्तपुरवठा कमी होतो, ज्याच्यामुळे मांडीचं हाड खराब व्हायला लागतं व त्याच्यामुळे घासून ही जी वाटी आहे खुब्याची ही पण खराब होते व रुग्णाला पेन्स व्हायला लागतात. या वेळेला आम्ही काय करतो तर मांडीचं हाड एका विशिष्ट पद्धतीने कट करतो, ज्यामध्ये मांडीच्या हाडाचा वरचा भाग म्हणजे डोक्याकडचा भाग हा कापला जातो व वाटीचे हाड एका विशिष्ट पद्धतीने त्याच्या आतील सर्व भाग काढून ते पण शस्त्रक्रियेसाठी तयार केलं जातं व त्यानंतर मांडीच्या हाडामध्ये स्टेमच्या साह्याने मांडीच्या हाडाला खुबा फिक्स केला जातो व नंतर वाटीचे कडचे हाडसुद्धा सिमेंटच्या साह्याने अथवा ज्या केसेसमध्ये अनसिमेंटेड प्रोस्थेसिस वापरले त्या केसेसमध्ये विदाऊट सिमेंट वापरता हे कमरेच्या हाडाला फिक्स केलं जातं व या माध्यमातून हा सांधा बसवला जातो. या प्रोसेसला खुबा बदल शस्त्रक्रिया असं म्हणतात.
सध्या खुबा बदल शस्त्रक्रियेमध्ये अनेक नवीन तंत्रज्ञानाचा वापर नक्कीच केला जातो. यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिनिमली इन्व्हेजिव्ह खुबा बदल शस्त्रक्रिया, ज्यामध्ये अतिशय छोट्या छेदातून आम्ही शस्त्रक्रिया करतो. सध्या डायरेक्ट अँटेरियर अप्रोच म्हणजे समोरून जाऊन शस्त्रक्रिया करणे, याच्यामुळं रुग्णाच्या दोन्ही पायातलं अंतर कमी जास्त होण्याचा धोका अतिशय कमी करता येतो. ह्या दोन अद्ययावत गोष्टी तर आपण वापरतोच, पण याच्याबरोबरच गरज असताना नॅव्हिगेशन सर्जरी अथवा रोबोटिक सर्जरी, ज्यामध्ये रोबोटच्या साह्याने शस्त्रक्रियेची तंतोतंतता वाढवण्यासाठी प्रयत्न करतो, हे ॲडव्हान्समेंट शास्त्रात आलेले आहेत.